आपल्या हाडांना आणि शरीराला सगळ्यात जास्त त्रासदायक किंवा त्रास देणारा प्रकार आहे osteoporosis.
याच आजाराबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
नमस्कार, मी Dr charuta koparkar, माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. आता या osteoporosis या शब्दाचे जर दोन भाग केले तर त्याचा अर्थ असा आहे की ऑस्टिओ या शब्दाचा अर्थ आहे हाडं आणि पोरोसिस म्हणजे ते पोरस होतात, सच्छिद्र होतात आणि ठिसूळ होतात.
थोडक्यात म्हणजे osteoporosis एक असा आजार आहे ज्याच्यामध्ये तुमची हाडं खूप ठिसूळ आणि कमकुवत होतात. इतकी ठिसूळ होतात की लहान धक्क्याने सुद्धा ती मोडू शकतात. अगदी थोडीशी दुखापत किंवा अगदी किरकोळीत पडल्यामुळे सुद्धा जिथे सहसा फ्रॅक्चर व्हायची अजिबात शक्यता नसते तेव्हा सुद्धा फ्रॅक्चर झालेलं पाहायला मिळतं. आणि जनरली मनगट, तळपाय, पाठीचा मणका किंवा मांडीचं मोठं हाड अशा ठिकाणी फ्रॅक्चर दिसून येतं. सुरुवातीला कोणतीही लक्षणं दिसून येत नाहीत, त्यामुळे याला कधीकधी आपण सायलेंट डिझीज असंही म्हणू शकतो. किरकोळ अपघातात हाडं मोडणं, उंची कमी होणं, पाठ वाकणं, पाठदुखी, विशेषतः मणक्यांना होणाऱ्या दुखापतीमुळे जी पाठदुखी होते ती पाठदुखी, अशी काही लक्षणं काही लोकांमध्ये दिसू शकतात. आजार होण्याची कारणं.
ज्यावेळी आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन डी आणि फॉस्फरस
तसंच प्रोटीन, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन के आणि झिंक या पोषक द्रव्यांची कमतरता सुद्धा osteoporosis होण्यासाठी कारणीभूत असते.
आणि बोन डेन्सिटी सुद्धा कमी होते आणि असं झाल्यामुळे फ्रॅक्चरचा धोका सुद्धा वाढतो, कारण हे जे खनिज आहेत, हे जे व्हिटॅमिन्स आहेत ते आपल्या हाडांना मजबूती देण्याचं काम करत असतात. या आजाराचा धोका सगळ्यात जास्त कोणाला होतो तर पासष्ट वर्षापेक्षा जास्त वय असलेली जी लोकं आहेत त्यांना हा धोका संभवतो.
तसंच ज्या लोकांना I B D म्हणजे इन्फ्लमेटरी बॉवेल डिझीज हा आजार असतो त्यांच्या शरीरामध्ये सायटोकिन्सचं प्रमाण वाढलेलं असतं, ज्याच्यामुळे इन्फ्लमेटरी रिस्पॉन्स जास्त वाढलेला असतो आणि सायटोकिन्सचं वाढलेलं प्रमाण हाडं झपाट्याने झिजण्याची प्रक्रिया, ज्याला बोन रिसॉर्प्शन म्हणतात, ती वाढवतात. आणि या दाहजन्य सायटोकिन्समुळे ऑस्टिओक्लास्ट नावाच्या पेशी अधिक सक्रिय होतात, ज्या हाडं नष्ट करण्याचं काम करतात. त्यामुळे हा आजार असलेल्या लोकांच्या हाडांची घनता सुद्धा कमी होते आणि osteoporosis होण्याचा धोका सुद्धा वाढतो. तसंच सिलियाक डिझीज नावाच्या आजारात गहू आणि इतर धान्यामधील जे ग्लुटेन असतं त्याच्यामुळे आतड्यांचं आवरण सुस्त, खराब होतं. त्याच्यामुळे कॅल्शियम, व्हिटॅमिन डी असे हाडांच्या मजबूतीसाठी जे महत्त्वाचे पोषक द्रव्य असतात त्याचं शोषण कमी होतं आणि हाडं कमकुवत होऊन osteoporosis चा धोका होतो. तसंच काही काही लोकांना इटिंग डिसऑर्डर्स असतात, त्यातल्या त्यात ॲनोरेक्झिया नर्वोजा नावाचा आजार ज्याच्यामध्ये व्यक्ती खाणं टाळतो किंवा खूप कमी खातो, त्यांना सुद्धा शरीरामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी या पोषक द्रव्यांची कमतरता होते आणि त्याचा थेट परिणाम हाडांच्या घनतेवर होतो आणि ऑस्टिओपोरोसिसचा धोका वाढतो.
अजून याचा धोका कोणाला असतो तर जे लोक जास्त प्रमाणात स्मोकिंग करतात अशा लोकांना सुद्धा ऑस्टिओपोरोसिसचा धोका असतो. आणि बैठं काम करणारी, फिजिकली इनॅक्टिव्ह असलेली जी लोकं आहेत, ज्यांना सतत बसून काम करायला लागतं, त्यांना सुद्धा हा धोका असतो.
तसंच ज्यांना फॅमिली हिस्ट्री आहे किंवा ज्यांच्या आहारात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीची कमतरता असते, कमी शारीरिक हालचाल करणारे, घरात जास्त वेळ घालवणारे लोक, काही औषधं जसे की स्टेरॉइड्स, काही आजार जसं की वेगवेगळ्या प्रकारचे संधिवात,
ऑस्टिओआर्थरायटिस, रुमॅटॉइड आर्थरायटिस, रजोनिवृत्ती. ज्या महिलांची रजोनिवृत्ती जवळ आलेली आहे किंवा चालू आहे अशा महिला यांच्यामध्ये याचा धोका जास्त असतो, कारण जसं जसं तुमचं वय वाढतं तसं तसं शरीरामध्ये कॅल्शियम ॲब्सॉर्ब होण्याची आणि व्हिटॅमिन डी तयार करण्याची क्षमता कमी होते, त्याची कमतरता होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांची रजोनिवृत्ती चालू आहे त्या फेजमध्ये त्या महिला आहेत त्यांच्या शरीरामध्ये इस्ट्रोजन नावाचा हार्मोन कमी प्रमाणात तयार होतो. हा हार्मोन शरीरामध्ये व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम शोषून घेण्यासाठी मदत करत असतो. त्याची कमतरता झाल्यामुळे कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी ची सुद्धा कमतरता होते. आता तुम्हाला हा osteoporosis आहे किंवा नाही हे कसं ओळखलं जातं तर ह्याच्यासाठी डेक्सा स्कॅन नावाची तपासणी केली जाते. या तपासणीमध्ये तुमच्या बोनची डेन्सिटी कळते आणि रक्ताची तपासणी केली जाते, ज्याच्यामध्ये रक्तातलं कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी ची तपासणी केली जाते. मी सांगितलेल्या ग्रुपमध्ये तुम्ही जर येत असाल आणि या तपासण्यांमध्ये जर तुमची बोन डेन्सिटी कमी आली आणि कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी ची पातळी जर कमी आली तर अशा वेळी तुम्ही डॉक्टरांना जरूर भेटा, म्हणजे तुम्ही पुढे होणारे धोके टाळू शकता. आणि हे व्हिटॅमिन डी नुसतं हाडांसाठीच नाही तर तुमच्या रोगप्रतिकार शक्तीसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. आता हे व्हिटॅमिन डी आपल्याला कशा कशातनं मिळतं
याचा खूप डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवर ऑलरेडी आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, ती जरूर चेक करा.
कॅल्शियम रिच डाएट, ज्याच्यामधून कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळतं, अशा पदार्थांचा तुमच्या आहारामध्ये समावेश करा.
आता ही हाडांची मजबूती टिकून ठेवण्यासाठी आपण काय काय करू शकतो त्याच्या काही महत्त्वाच्या टिप्स मी इथे देते. तर तुम्ही चौरस आहार घ्यावा, ज्या आहारामध्ये योग्य प्रमाणात कार्बोदकं, प्रथिनं आणि मेद, ज्याला आपण मॅक्रोन्यूट्रिएंट्स म्हणतो, आणि गुड फॅट्स तर असतीलच, त्याचबरोबर योग्य प्रमाणात म्हणजेच साधारण पंचवीस ते तीस ग्रामपर्यंत तंतुमय पदार्थ असायला पाहिजे. तसंच वेगवेगळ्या प्रकारचे दही, ताक, कांजी असे प्रोबायोटिक्स आणि प्रीबायोटिक्स सुद्धा घ्या, ज्याच्यामुळे तुमची गट हेल्थ सुधारली जाईल आणि तुम्ही आहारातनं घेत असलेल्या सगळ्या विटामिन्स आणि मिनरल्सचं शोषण चांगल्या प्रकारे घेईल असा आहार तुम्ही घ्यावा. आणि तुमचं वजन नियंत्रणात ठेवा. वजन नियंत्रणात म्हणजे तुमची उंची आणि तुमचं वय याला साजेसं तुमचं वजन पाहिजे. तुम्ही नुसतं जाड आहेत का बारीक आहे ह्याचा त्यांनी काही फरक पडत नाही, पण तुमच्या उंचीला आणि वयाला सुटेबल असं तुमचं वजन असलं पाहिजे.
आणि तुमचा बॉडी मास इंडेक्स हा प्रमाणात असला पाहिजे.
आणि हा बॉडी मास इंडेक्स मोजण्यासाठी तुमची उंची, तुमचं वय आणि तुमचं जेंडर बघितलं जातं.
दररोज व्यायाम करा आणि नुसता व्यायाम किंवा वॉकिंग नाही तर तुमच्या स्नायूंना मजबूती देणारे जे काही स्ट्रेंथ ट्रेनिंग असतात अशा व्यायाम प्रकारांचा तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये समावेश करा. त्याचबरोबर पुरेसा वेळ उन्हात जाता येईल असं बघावं आणि जर तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार व्हिटॅमिन डी सप्लिमेंट्ससुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण डॉक्टरांना विचारल्याशिवाय हे सप्लिमेंट्स घ्यायचे नाही. तसंच धूम्रपान आणि मद्यपानाचा अतिरेक टाळा, मीठ आणि कॉफीचं सेवन कमी करा, अतिसेवन कमी करा आणि लहानपणापासूनच चौरस आहार आणि व्यायामाची मुलांना सवय लावा, ज्याच्यामुळे योग्य वयामध्ये तुमच्या मुलांच्या हाडांना मजबूती मिळेल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच एक छान व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या भागात. Thank you.